स्थानिक तरुणांनी नोकरीच्या अभावी आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाकरता बँकेचे कर्ज घेऊन दहा ते वीस लाख किमतीची वाहने घेतलेली आहेत. या कर्जाच्या मोठ्या हप्त्याबरोबरच शासनाला मोठा कर देखील भरावा लागत आहे. असे असताना बाहेरील परप्रांतीय हे uber कंपनीला संलग्न असलेली जुन्या वाहनाने मुंबई, पुणे व अन्य ठिकाणाहून प्रवासी घेऊन raigad जिल्ह्यात येतात. परंतु सदर प्रवाशाला raigad जिल्ह्यात सोडल्यावर ते स्थानिक प्रवासी घेऊन जातात. थोडक्यात स्थानिकांच्या व्यवसायात त्यांच्या तोंडचा घास हिरावून घेण्याचे काम हे uber चालक करत आहेत. पेण शहरात आज मितीला दररोज वीस ते पंचवीस गाड्या या बाहेरून येत असतात. त्यामुळे स्थानिकांच्या व्यवसायावर त्याचा गंभीर परिणाम होत आहे. येत्या आठ दिवसात raigad जिल्ह्यात बाहेरून आणलेल्या प्रवाशाला सोडल्यानंतर येथून नवीन प्रवासी पिकअप करण्यावर बंदी संदर्भात uber चालकांवर कार्यवाही न झाल्यास स्थानिकांच्या न्याय हक्कासाठी आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असे raigad जिल्हा विक्रम मिनिडोर चालक मालक संघटनेचे विजयभाऊ पाटील, योगेंद्र विरकर, विजयकुमार वाघे, विवेक गरत यांनी निवेदन देत मागणी केली आहे. आरबीएन न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पेण. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.